आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार समितीच्या बैठकीत नऊशे चोपन्न लाभार्थ्यांना पेन्शन मंजूर. जाकीर हुसेन भालदार. हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीची बैठक शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी समितीचे अध्यक्ष जाकीर हुसेन भालदार यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार कार्यालय, हातकणंगले येथे पार पडली. सदर बैठकीत प्राप्त झालेल्या एकूण नऊशे चोपन्न प्रस्तावापैकी सर्व प्रस्ताव मंजूर करण्यात आले आहेत. एकतीस मार्च उत्पन्नाच्या दाखल्याची अंतिम मुदत असते. मार्च महिन्यात दोन वेळा मीटिंग घेऊन सर्व प्रस्तावांचा निपटारा करण्यात आला. यावेळी तहसीलदार तथा समिती सचिव श्री सुशील कुमार बेल्हेकर, नायब तहसीलदार श्री संदीप चव्हाण, समिती सदस्य सर्वश्री बाळासाहेब गायकवाड, अमोल गावडे, महेंद्र शिंदे, दौलत पाटील, सुदाम इंगवले, संदेश भोसले, तानाजी ढाले, संजय देसाई, सौ कविता सूर्यवंशी आदी उपस्थित होते. एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.